Mumbai trans harbour link road म्हणजेच अटल सेतू या प्रकल्पाचे बारा जानेवारी रोजी पंतप्रधान मोदींच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. सागरी सेतू जगातील सर्वात लांब पुलांपैकी एक हा आहे बरं का. अटल सेतू मुंबईतील शिवडे येथून सुरू होऊन नवी मुंबईतील चिर्ले येथे संपणार आहे. आता या पुलाच्या मदतीने आपण नवी मुंबई ते मुंबई हे अंतर अवघ्या वीस मिनिटांमध्ये पूर्ण करू शकणार आहोत. सतरा हजार आठशे चाळीस कोटीहून अधिक खर्च करून बांधण्यात आलेल्या या पुलामध्ये अनेक हायटेक टेक्नॉलॉजीचा वापर करण्यात आला आहे. डिसेंबर दोन हजार सोळामध्ये मोदींनी या पुलाची पायाभरणी केली होती. या पुलाची लांबी एकवीस पॉईंट आठ किलोमीटर असून हा सहा लेनचा पूल असणार आहे. पण या पुलामध्ये सात विशिष्ट टेक्नॉलॉजीज वापरल्या आहेत, त्यामुळं या पुलाला इतर पुलांपेक्षा वैशिष्ट्य निर्माण होतं. ते म्हणजे कोणत्या, पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश प्रकाश वाडेकर, तुम्ही पाहतायत सकाळ डिजिटल. या पुलाच्या पायथ्यामध्ये आयसोलेशन बेरिंगचा वापर करण्यात आला आहे. या ब्रिज संपूर्णपणे भूकंपरोधक बांधकामाअंतर्गत करण्यात आला आहे. विविध प्रकारच्या भूकंपाच्या धक्क्यांना तो सहज सहन करू शकतो. अगदी सहा पॉईंट पाच रजिस्टर स्केलचा भूकंपाच्या धक्क्यालाही या ब्रिजला धोका पोचणार नसल्याचं आत्ता तरी सांगण्यात येते. या पुलामध्ये नॉईज बेरिंगचा वापर करण्यात आला असून या काठावर बसण्यात आलेले आहेत. याशिवाय यात सायलेन्सर देखील आहेत, जे आवाज कमी करण्यास मदत करतात. त्यामुळे सागरी जीव आणि पुलावरून प्रवास करणाऱ्या लोकांना आवाजाचा सामना करावा लागणार नाही. या पुलाच्या लाइटिंग सिस्टीमसाठी कमी ऊर्जेचे एल ई डी लाईट वापरण्यात आले आहेत. हे लाईट आजूबाजूच्या सागरी जीवांना त्रास देणार नाहीत. अटल सेतूवर ओपन रोड टोलिंग प्रणाली लावण्यात आली आहे. त्यामुळे टोल नाक्यांवर लागणाऱ्या लांबच लांब रांगांमध्ये आता सुटका होणार आहे. प्रगत स्कॅनर वाहनांना स्कॅन करून इलेक्ट्रॉनिक पद्धतीने टोल वसूल करण्यात येणार आहे. या पुलावरती तुम्हाला रिअल टाइम ट्रॅफिकची माहिती मिळेल. या पुलावरून चालकांना रिअल टाइम माहिती देण्यासाठी ठराविक अंतराने डिस्प्ले देखील लावलेले असतील. त्यामुळे मार्गावरील वाहतूक कोंडी किंवा अपघातांबद्दल सूचना या डिस्प्लेवरती मिळणार आहेत. सहावं वैशिष्ट्य म्हणजे स्टील प्लेटचा वापर करून या पुलाचे टेक डिझाईनमध्ये स्टील प्लेटचा आधार देण्यात आला आहे. यासह स्टील बीमचा आधार समाविष्ट आहे. त्यामुळे पुलाचे आयुर्मान वाढले आहे. हे ट्रेडिशनल कॉन्क्रीटपेक्षा हलके आणि मजबूत आहेत. अशा स्थितीत जोरदार वाऱ्यांचंही पूल मजबूत करण्यासाठी काम होईल. रिव्हर्स सर्क्युलेशन रिंग्स, ध्वनी आणि कंपन कमी करण्यासाठी रिव्हर्स सर्क्युलेशन रिंग्स तंत्रज्ञान वापरण्यात आले आहे. त्यामुळे या परिसरातील सागरी जीवांचे रक्षण होणार आहे. एकूणच आपण पाहिले की हे सात वैशिष्ट्य अटल सेतूचे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? असेच सेतू किंवा अटल सेतूबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.